जसं पोटाचं अस्तर एकदम गुळगुळीत असतं, तसं रक्तवाहिनीच्या आतला जो पापुद्रा असतो तो एकदम गुळगुळीत असतो. नियंत्रण नसलेला मधुमेह, diabetes, नियंत्रण नसलेलं blood pressure आणि तंबाखू या गोष्टींनी हे अस्तर खडबडीत व्हायला लागतं. आता हे खडबडीत व्हायला लागलं की रक्तातल्या पेशी त्याला चिकटायला लागतात. आपण शाळेत शिकलो, रक्तामध्ये तीन प्रकारच्या पेशी असतात. एक तांबडी रक्तपेशी की जी प्राणवायू वाहून नेते, एक पांढरी रक्तपेशी की जी रोगप्रतिकारक शक्तीला महत्वाची, तिसरी जी पेशी असते ती त्या तिसऱ्या पेशीला म्हणतात छोटी तबकडी. आणि ती सुद्धा लोकप्रिय झाली कारण डेंग्यूमध्ये प्लेटलेट काउंट खाली पडतो. प्लेटलेट म्हणजे काय? प्लेट म्हणजे काय? तबकडी. लेट म्हणजे छोटं. तर या छोट्या तबकडीच्या आकाराच्या पेशी असतात आणि या पेशी तुमचा एखादी जखम झाली तर रक्तस्राव थांबण्याकरता या पेशी फार महत्वाची. खडबडीत प्रदेश लागला तर चिकटायचं. आणि दुसरा गुणधर्म म्हणजे जर शेजारची पेशी चिकटली असली तर तिला प्रश्न न विचारता आपण पण तिला जाऊन चिकटायचं. कळलं? तर आता समजा मी तर कापलं आणि बघत बसलो तर रक्त सांडतं आणि आपोआप बंद होतं. बंद कसं होतं? तर या जखमेतनं रक्त बाहेर येतं, प्लेटलेट्स पण बाहेर येतात आणि ती जी जखम झाली असते त्याच्या ज्या खरबरीत जी टोकं असतात त्यांना या प्लेटलेट्स चिकटतात. एक चिकटते दहा, पन्नास, दीडशे, दोनशे आणि ते भोग बंद होतं. असा रक्तस्राव थांबतो. पण या प्लेटलेट्सना खडबडीत प्रदेश शरीराच्या बाहेर आहे का आत आहे हे काही माहीत नसतं. त्यामुळे रक्ताच्या वाहिनीमधल्या आतलं जर पापुद्रा खडबडीत झाला तर त्या प्लेटलेट्स तिथे चिकटायला लागतात. चिकटतात चिकटतात ती गाठ थोडीशी मोठी होते आणि मग रक्त प्रवाहाच्या जोराबरोबर ती तुटते आणि ती छोटी रक्ताची गाठ वाहत वाहत जाते कुठपर्यंत, जोपर्यंत ती छोट्या रक्तवाहिनीत जात नाही की ज्याच्या पलीकडे ती, आणि मग ती रक्तवाहिनी ज्या भागाला रक्त पुरवठा तो खराब होतो. मेंदूमध्ये आपण त्याला लकवा म्हणतो, हृदयात त्याला हार्ट अटॅक म्हणतो.